अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडर वाहनामध्ये भरणाऱ्या मिनी पंपावर पोलिसांची धडक कारवाई, 50 पेक्षा अधिक सिलेंडर जप्त. धुळे शहरात अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनामध्ये गॅस भरणाऱ्या मिनी पंपावर पोलिसांनी जोरदार कारवाई करत शहरातील चार ठिकाणावर छापे टाकले. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आली. नटराज टॉकीज परिसरात पोलिसांनी अंदाजे 10 सिलेंडर, एक इलेक्ट्रिक मोटार आणि वजन काटा जप्त केला, तर तिथे सुरू असलेल्या सट्टा अड्ड्यावर देखील छापा टाकून काही रोकड हस्तगत करण्यात आली. मछली बाजार भागात सर्वात मोठी कारवाई करत 25 पेक्षा अधिक भरलेले व रिकामे सिलेंडर, दोन वजन काटे आणि दोन इलेक्ट्रिक मोटारी जप्त करण्यात आल्या. साक्री रोडवरील वीज वितरण कार्यालयामागे सुरू असलेल्या अवैध पंपावरून पाच सिलेंडर, एक इलेक्ट्रिक मोटार व वजन काटा आणि हटकरवाडी परिसरातून सुमारे 12 सिलेंडर, एक मोटार व एक वजन काटा पोलिसांनी ताब्यात घेतला. एकूण मिळून 50हून अधिक घरगुती गॅस सिलेंडर, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या इलेक्ट्रिक मोटारी व अन्य उपकरणे जप्त करण्यात आली. ही कारवाई इतकी वेगवान व गुप्तपणे पार पडली की अवैध धंदे चालवणारे पळ काढण्यात यशस्वी झाले. मात्र त्यांचा शोध सुरू असून लवकरच त्यांना ताब्यात घेतले जाईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. या कारवाईमुळे शहरातील बेकायदेशीर गॅस वाहनांमध्ये भरणाऱ्या व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांतून पोलिसांच्या पथकाचे कौतुक केले जात आहे. धुळे crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.